गोदावरी नदीला महापूर आलेला असून गोदावरीचे पाणी हे सरला बेटात शिरले आहे. सरला बेटाचे दोन्ही पूल हे पाण्याखाली गेले असून सरला बेटाचा संपर्क तुटला आहे. दरम्यान गोदावरी नदीचे पाणी हे बेटावरील समाधी मंदिराच्या पायऱ्यापर्यंत पोहोचले असून महंत रामगिरी महाराज यांनी सकाळी पाण्याचे पूजन देखील केले. दरम्यान भाविकांनी पूर परिस्थिती निर्माण झाल्याने बेटावर येऊ नये असे आवाहनही महंत रामगिरी महाराज यांच्याकडून करण्यात आले आहे.
योगराज सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान श्री क्षेत्र सरलाबेट. आपल्या सरलाबेट संस्थानला चारही बाजूनी गोदावरी गंगेने वेढा घातलेला आहे आणि आता बाहेर आम्हाला कार्यक्रमाला काही जाता येत नाही आहेत, संपर्क तुटलेला आहे. इथं वांजरगावामध्ये सुद्धा शिंदे वस्तीचा संपर्क तुटलेला आहे आणि गोदावरी मातेला महापूर असल्यामुळं गोदावरीच्या तीराला असणारे जे काही गावं आहेत, बरेच गावं पाण्यामध्ये बुडलेले आहेत, शेतकऱ्यांची पिकं पाण्यात आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांनी सर्वांनी काळजी घ्यावी, कारण हा भयानक अशा प्रकारचा महापूर आहे. यामध्ये काही जनावरं ते सुद्धा पाण्यामध्ये आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सरकार सरकारच्या परीने मदत सहकार्य करीत आहेत, पण आपण सर्वांनी सावध राहावं आणि बेटामध्ये येण्याचा कोणी सध्या प्रयत्न करू नये. उद्या बेटामध्ये दुर्गाष्टमीच्या निमित्ताने होम असतो, कदाचित रात्रीतून जर पाणी ओसरलं तर आपल्याला येता येऊ शकतं, तसे आपल्याला सूचना दिल्या जातील, नाहीतर मग बेटामध्ये विद्यार्थी आणि सर्व मिळून हा दुर्गाष्टमीचा होम केला जाईल.